नमस्कार, शिवस्वी इन्फॉर्मेशन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार भूमी अभिलेख याची जी आपल्याला शेत जमीन असते, आपल्या शेत जमिनीसाठी जी मोजणी करायची असते, हद्द कायम करायची असेल, आपल्या बांधावरून भांडण झालेलं असेल, त्या संदर्भात आपण जो मोजणी अर्ज करतो, हा मोजणी अर्ज आपण आपल्या घरातून घर बसल्या करू शकतो, मोबाईल, लॅपटॉप, कम्प्युटरवरून कुठेही. या संदर्भातला हा व्हिडिओ आहे, तरी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. गुगलवरती या. गुगलवरती आल्यानंतर महाभूमीची जी वेबसाईट आहे, नवीन वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत देणारच आहे, तुम्ही तिथे क्लिक करू शकता. ही नवीन वेबसाईट आहे. अशा पद्धतीनं सेवा हा जो उजव्या साईडला जो ऑप्शन आहे तिथं तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्याला खाली स्क्रोल करून घ्या. स्क्रोल केल्यानंतर आपल्याला इथं ई मोजणी ई मोजणी जे ऑप्शन आहे आणि न्यू म्हणून जो ऑप्शन आहे असं ब्लिंक होतो आहे, त्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला एक युजर नेम तयार करावं लागणार आहे. सुरुवातीला तुम्ही नागरिक आहात तर नागरिकाचा युजर नेम करायचा आहे. नवीन वापर वापरकर्ता नोंदणी यावरती आपल्याला क्लिक करून घ्या. क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं नवीन वापरकर्ता साईन अप करा असं आपल्याला पूर्ण माहिती मिळणार आहे. त्यानंतर आपण नागरिक आहोत तर नागरिक असल्यामुळं नागरिकावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला श्री, श्रीमती जे काय असेल ते आपल्याला टाकायचं आहे. आपल्याला इथं आपलं पहिलं, दुसरं आणि आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर लॉग इन I D जो काय आपल्याला टाकायचा आहे तो टाका. पासवर्ड टाका, जो की पासवर्ड आ आठ अंकाचा असला पाहिजे, एक कॅपिटल आणि बाकीचे स्मॉल, एक स्पेशल कॅरेक्टर आणि अंक असले पाहिजे, नंबरिंग असले पाहिजे. तुम्ही तो कमीत कमी आठ अंकाचा असला पाहिजे, तुम्ही जास्तीत जास्त टाकू शकता. त्यानंतर इथं आपल्याला एक सिक्युरिटी कोड असतो, प्रश्न असतो, तुम्ही इथं वाचून तुम्ही त्या पद्धतीने कोणताही एक तुम्ही घेऊ शकता आणि इथं टाका. त्यानंतर आपला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. दोन दोन मोबाईल असेल तर दोन टाका, नसेल तर ईमेल I D टाकून साईनअप करा. साईनअप केल्यानंतर इथं आपल्याला लॉग इन पेजवरती हा कोड कॅपचा टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर इथं सूचना आहेत आपल्याला, त्या सूचना तुम्ही वाचून घ्या किंवा ओके करा. काही एवढ्या विशेष सूचना नाही आहेत, जे आपण पाहणारच आहोत त्या संदर्भातच. त्याला ओके करा. ओके केल्यानंतर इथं आपल्याला इथं पाच ऑप्शन आहेत. नवीन मोजणी अर्ज असेल, त्याच्यामध्ये बरेच आहेत. त्यानंतर भूमी, कोर्ट, कोर्ट वाटप आणि शासन मोजणी. तर आपल्याला नवीन मोजणीवरती क्लिक करायचं आहे. इथं नियम अटी वाचून घ्या पूर्ण. या नऊ ते अकरा काय नऊ ते अकरा अशा काहीतरी अटी आहेत, त्या तुम्ही सूचना पूर्ण वाचून घ्या. त्या वाचून घेतल्यानंतर इथं आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे. इथं स्थळ लिहा, आपल्या ज्या गावात जमीन आहे ती त्या गावचं नाव टाका.
वरील सर्व नियम व अटी मला मान्य आहेत म्हणून टिक करा आणि सबमिट करा. त्यानंतर आपल्याला परत सूचना येतील, त्याला ओके करा, कारण प्रत्येक वेळेस येणारच आहेत ते. तुम्ही स्वतः धारक आहात का, येस करा, होय करा. त्यानंतर यापूर्वी आहे का, नाही करा. पुढे जावरती क्लिक करून परत सूचना आलेत. ह्या सूचना प्रत्येक फॉर्मला येणार आहेत, तुम्ही ते ओके करायचे आहेत. इथं आपले जी काय जमिनीचं जमीन कुठं आहे आपली, कुठल्या विभागात येते तो विभाग टाकायचा आहे. त्यानंतर आपला जिल्हा असेल, तालुका असेल, गाव आणि कार्यालय. पुढे सुरू ठेवावरती क्लिक करून घ्या. त्यानंतर परत सूचना आलेल्या आहेत, त्या सूचना त्याच त्याच येत राहणार. त्यानंतर इथं आपल्याला कशा पद्धतीची मोजणी करायची आहे त्या सर्वेची, हद्द कायम जे काय प्रकार आहेत त्या तुम्हाला हद्द कायम करावं लागेल. त्यानंतर इथं अधिकवरती क्लिक करा, गट नंबर टाकायचा इथं आपल्याला, गट नंबर टाका. इथं तिथं जे तुमचे दोन असेल तर दोन येतील, तीन असतील, पोट हिस्से असतील. इथं तुम्हाला पूर्ण डिटेल्स दाखवणार, त्यातलं सिलेक्ट करून पुढे जावरती क्लिक करा. इथं आपल्याला परत एकदा दाखवणार हा तपासायचा आहे, आपलाच बरोबर आहे का नाही तो बघायचा आहे. पुढे व जावरती क्लिक करा. त्यानंतर ह्याच गटाची तुम्हाला पर्टिक्युलर हद्द कायम करायची आहे, मोजणी करायची आहे तर होय करा, होयवरती असं टिक करा. त्यानंतर सबमिट करा, सबमिट करा आणि पुढे जावरती क्लिक करून अर्जदाराला आपल्याला ही झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं आपल्या ज्या जमिनीचे जे काय म्हणजे आपल्याला पैसे भरायचे आहेत, नियमित, तातडी, अतितातडी, अति अति तातडी असे जे काही प्रकार आहेत ते तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. म्हणजे जो काही कालावधी आहे आपल्याला किती दिवसात करायचा आहे, काय आहे, अर्जदाराचा प्रकार असेल, मोजणी फी तुम्हाला त्याच्यानुसार लागणार आहे. तुम्ही जे ऑप्शन सिलेक्ट करचाल, नियमित, तातडी, अतितातडी, साधी, ते तुम्ही क्लिक करून घ्या. त्याच्यानुसार तुम्हाला इथं शेती, बिगर शेती म्हणजे काय शेती किंवा बिगर शेती जे काय असेल ते करू शकता. त्यानंतर जिरायत, बागायत, बागायत असेल तर तुम्हाला जास्त फी येणार आहे. तर तुम्ही मोजणी फीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसणार आहे किती फी लागणार आहे ते आपल्या गटासाठी. त्यानंतर पुढे जावरती क्लिक करा, सूचना आलेल्या आहेत. इथं आपल्याला ते आपले नाव दिसणार, अर्जदाराची पूर्ण माहिती भरायचं आहे, अर्जदाराचा पत्ता असेल, मोबाईल नंबर असेल तो भरून घ्यायचा आहे, दुसरा त्याचा पण भरून घ्यायचा आहे, पोट हिस्से असतात त्याच्यामध्ये त्यांचेही सेम भरून घ्यायचं आहे. आणि खाली स्क्रोल करा, निवडलेल्या अर्जदाराची माहिती वर जी माहिती भरली ते आपली इथं बरोबर आलेले काही चेक करायचं आहे आणि पुढे जावरती क्लिक करा, सूचनाला ओके करा. त्यानंतर इथं आपल्याला आपलं गट आहे, इथं ते सेमच आहे, सूचना आहेत, क्लिक करा, ओके करा. त्यानंतर इथं आपल्याला जी चतुर्सीमा असती ज्याच्यामुळं भांडणं होतात शेजापाजारांची चारी साईडचा, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर जेवढे काही शेतकरी आहेत तुमच्या ते चारी साईडचे शेतकऱ्यांची नावं किंवा तुम्हाला त्यांचे गट नंबर टाकायचे आहेत. त्याच्यात पोट हिस्से असेल तर ॲटोमॅटिक येणार आहेत, त्याच्यात किती नावं आहेत काय आहेत सर्व येणार आहेत. त्याला क्लिक करायचं आहे, त्यांची माहिती भरायची आहे, त्यांचे पत्ते भरायचे आहेत, मोबाईल नंबर टाकायचा आहे त्यांचा. इथं तुम्ही क्लिक केल्यानंतर का कुठल्या तरी नावाला इथं तुम्हाला अर्जदार म्हणजे शेजारी जे आहेत सेम आपण जसं फॉर्म भरलं त्या पद्धतीनं त्यांचेही पत्ते भरून घ्यायचे आहेत. पत्ते व्यवस्थित भरून घ्या, त्यांचा मोबाईल नंबर टाका. वरील माहिती मला समजली आहे. स्वयंघोषणापत्र सेव्ह करा किंवा पुढे जावरती क्लिक करून तुम्ही पुढे पुढे जावरती करा, क्लिक करून घ्या. त्यानंतर इथं आपल्याला ओळखीचा पुरावा जोडायचा आपला Aadhaar card, PAN card, voter I D तुम्ही इथं काही जोडू शकता. सात बारा जो की आपला डिजिटल फॉर्ममधला तुम्ही सात बारा जोडू शकता. इथं तुमच्याकडे जे काय डॉक्युमेंट ते तुम्ही इथं ते तुम्हाला इथं अपलोड करायचे आहेत. आणि सीमांकन प्रमाणपत्र आहे ह्याची प्रिंट काढून तुम्ही इथं हे तुम्हाला सीमांकन पण जोडू शकता तुम्ही. हे आपला फॉर्म पूर्णपणे भरलेला आहे, अशा पद्धतीने दिसणार आहे इथं आपल्याला. आणि पुढे जावरती क्लिक करा. अपलोड अपलोड केलेले दस्तावेज असतील, सूचना आहेत वाचून घ्या आणि ओके करा. परत एकदा सूचना आहेत, ओके करा. मोजणी अर्ज ऑफलाईन, ऑफलाईन असेल तर आपल्याला ऑफलाईन पेमेंट करायचं असेल तर मोजणी शुल्काचे आपल्याला अर्ज का अपलोड करायचं आहे. इथं नंतर आपला अर्ज क्रमांक आहे, अर्ज क्रमांकावरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला एक चलन जनरेट होणार आहे. हा चलन नंबर असेल आपला, याची तुम्ही प्रिंट काढून तुम्ही बँकेत हे चलन भरू शकता. आणि इथं अपलोड करायचं आहे पूर्ण आपल्याला चलन फॉर्म वगैरे. चलन भरल्यानंतर बँकेमध्ये जाऊन तुम्ही इथं आपला फॉर्मही पाहू शकता, डाउनलोडही करू शकता हा फॉर्म. इथं आपला फॉर्म डाउनलोड होत आहे, फॉर्म डाउनलोड करा. इथं तुम्ही बघू शकता, याची पी डी एफ तुम्हाला घेऊ शकता किंवा याची प्रिंट घ्या. तुम्हाला प्रिंट घ्यावाच लागणार आहे कारण हा फॉर्म परत अपलोड करायचा आपल्याला पेमेंट के चलन भरल्यानंतर. आणि परत तुम्ही होमपेजवर येऊ शकता. इथं जर तुम्हाला फॉर्ममध्ये दुरुस्ती करायचं असेल तर तुम्ही इथं ऑप्शन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.